महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक 9 बचा उमेदवार शहाजी तुकाराम खेतमाळीस. मी वार्ड क्रमांक 9मध्ये माझ्याबरोबर मनीषा विठ्ठल आनंदकर आणि नगराध्यक्षपदाच्या सुनीताताई संतोष खेतमाळीस या उमेदवार आहेत. आदरणीय पाचपुते साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या पॅनलचे आम्ही तिघजण उमेदवार आहोत. नगराध्यक्षपदाचे आणि 2 नगरसेवक पदाचे उमेदवार आहोत. आम्ही वार्ड क्रमांक 9मध्ये यापूर्वी या वार्डमध्ये अर्ध्या भागामध्ये मी नगरसेवक म्हणून काम केलं. या ठिकाणी काही कामं करता आली आणि काही कामं निधी अभावी राहिलेली आहेत. आत्ता जो नवीन वार्ड जोडलेला गेलेला आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे कामं झालेले नाहीत. उदाहरणार्थ मोठं आव्हान जकाते नगरमध्ये प्लॉटिंगच्या एरियामध्ये जे ग्रामपंचायत काळात 78 साली प्लॉटिंग झाले आणि अतिशय बिकट परिस्थिती त्या ठिकाणी आहे. तिथं भुयारी गटार आणि रस्ते होणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. स्ट्रीट लाईटचाही त्या ठिकाणी बराचसा प्रॉब्लेम आहे. आणि माझा वार्ड मला सांगायला वाटतं की मी अनेक वेळा नगरसेवक झालो, पण प्रत्येक वेळेस वेगवेगळे वार्ड मला जोडले गेले आणि वेगवेगळ्या वार्डात वेगवेगळ्या समस्या, शहरात आल्यानंतर समस्या वेगळी, वार्डाच्या शेती विभागात आल्यानंतर समस्या वेगळी. आज माझ्या वार्डमध्ये शेती विभाग खूप मोठा आहे आणि सगळ्यात मोठा वार्ड श्रीगोंदा नगरपालिकेतल्या वार्ड रचनेमध्ये जर बारकाईने पाहिलं तर वार्ड क्रमांक 9 हा सर्वात मोठा वार्ड आहे. शहराचा काही भाग, स्टेशन रोड, इकडं लोणी रोड आणि वरती <clears throat> Baburdi road, अशा प्रकारचा पारगाव रस्ता खूप मोठा आणि शहराचा काही भाग आला, नामदेव मंदिर असेल, नगरपालिकेचा काही भाग, काळकाई चौकाचा काही भाग, हा खूप मोठा वार्ड आहे. यामध्ये शहरी भागातल्या समस्या थोड्याशा वेगळ्या आहेत. आमच्या ग्रामीण इकडल्या वाड्या वस्त्यांवर वेगळ्या समस्या आहेत. आत्ता आमच्या सावतानगर परिसरामध्ये प्लॉटिंग एरिया वाढत चाललाय. या ठिकाणी भुयारी गटार सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. भुयारी गटार आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून माझ्या शिवारामध्ये खूप कामं झालीत. पहिला जो अर्धा वार्ड आलाय त्याच्यात जवळजवळ नगरपालिकेचे 5 कामं 5 वर्षातली आणि आमदार पाचपुते साहेबांच्या निधीमधून माझ्या वार्डमध्ये 26 ते 28 कामं आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून म्हणजे जवळजवळ 10-11 कोटी रुपयाची कामं साहेबांच्या माध्यमातून झाली. 3 बंधारे माझ्या वार्डमध्ये झाले आणि आता 45 कोटीची अमृत टू पाणी योजना आली, त्यामध्ये सुद्धा मी या विभागामध्ये एक पाण्याची टाकी या ठिकाणी आणण्यासाठी आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि मला त्याला यश आलं. आणि या सावतानगर परिसरात एक मोठी टाकी या ठिकाणी बांधकाम चालू आहे. आता चौथा स्लॅब चालू आहे. आमच्या सगळ्यात महत्त्वाचं लाईटची खूप शेतकऱ्यांना अडचण आहे आणि ते करण्यासाठी आदरणीय आमदार विक्रमदादा पाचपुते यांना आम्ही विनंती केली आणि सावतानगरमध्ये शासकीय जागा गटामध्ये 3-4 एकर जमीन शिल्लक आहे, त्या ठिकाणी आणखी एक सबस्टेशन आपल्या शहरासाठी घेण्याचं म्हणजे पूर्ण कामाला सुरुवात झालेली. बाहेर सांगण्यापेक्षा आदरणीय दादांनी सांगितलं त्या जागेचे उतारे नकाशे सगळं नेऊन पोहोच झाले. पुढची प्रोसिजर चालू झाली. विकेदारांच्या माध्यमातून काही थोड्याच दिवसात या ठिकाणी आणखी एक सबस्टेशन होईल, आमच्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि मी आमच्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की उद्याच्या 2 तारखेला सकाळी 7 वाजता मतदानाला येऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचे कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवार निवडून द्यावे अशा प्रकारची मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.